We learn Wien's Displacement law. कोणता लॉ का? ठीक आहे, तर याचा फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवायचं, बाकी काही लक्षात ठेवू नका. ओके, आता लॅमडा सफिक्स एम लिहिलं. लॅमडा म्हणजे काय होते? वेवलेंथ. एम म्हणजे maximum. Maximum wavelength is inversely proportional to the is a inversely proportional to the temperature. काय होते? टेम्परेचर. मग इथं वाचताना याला मॅक्स असं बी लिहिलं तरी चालते, तुमची इच्छा, ऍज your wish. मग आता याला इज हा डायरेक्ट हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल झाला, बरोबर का नाही? मग आता याला is equal to form मध्ये लिहायचं आहे. मग is equal to form मध्ये लिहायचं यावा is equal to form मध्ये लिहायचं आहे, म्हणजे lambda suffix max is equal to, आता Wien's Displacement law कायच्यानं डिनोट करते? गौऱ्या बोल ना. बी. कायच्यानं? आणि डिवायडेड बाय टी. आता एखादी पेपर लिहायला तर माझ्याच नाव लिहायचं, बी म्हणजे हा, बस जमलं. हा झाला त्याचा फॉर्म्युला. आणि स्टेटमेंट लिहायचं तर कसं लिहिशील? The maximum wavelength the maximum is inversely proportional to the temperature. जमलं? आता याच्यावरून आपल्याला त्याचं एस आय युनिट काढायचं आहे. का काढायचं आहे? S I unit. मग आता विन्स डिस्प्लेसमेंटची कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, बरोबर आहे. आता एबीसीडी येते का नाही? गौऱ्या येते ना? बी किती नंबरवर आहे? दोन. माणसाला एक, बाईले दोन. आलं दोन आलं. एबीसीडी मधला बी किती नंबरवर? दोन. मग दोनच्या नंतर पॉइंट द्यायचं. जावई, दोनचा क्यूब किती? आठ. दोनचा क्यूब किती? आणि आठच्या नंतर किती? नऊ. आणि आठच्या आधी काय येते? सात. आता काही काही ठिकाणी सात बी असते आणि काही काही ठिकाणी आठ बी असते, तुम्ही काही बी लिहा. इंटू आता तीन घरांतर पाहिजे, एक दोन तीन, म्हणजे ten to the power minus हा झाला त्याची व्हॅल्यू. आता याच्या समोर याचा आडनाव लिहा लागल का नाही? हाय का नाही? मग Wien's Displacement law ची व्हॅल्यू काढायची म्हणजे बी is equal to, हा त्याला डिवाइड मध्ये आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? इन टू, बरोबर आहे. म्हणजे बी चा काय फॉर्म्युला झाला? Lambda suffix max into T. Lambda म्हणजे वेवलेंथ, वेवलेंथचं एस युनिट काय असते? मीटर. आणि टी म्हणजे टेम्परेचर, टेम्परेचरचं काय असते? समजलं का? काही कठीण नाही आहे फिजिक्स. समजलं का गौरे चौधरी? समजलं? पृथ्वीवर राहून आपल्याला सगळं सोडवायचं आहे, समजलं? ठीक आहे.